जत तालुक्यातील येळावीत बाळूमामाच्या भंडारा उत्सवात जेसीबीने भंडाऱ्याची उधळण. आमदार गोपीचंद पडळकर, तुकाराम बाबा, मेजर विक्रम जगताप यांची प्रमुख उपस्थितीत ढोल ताशांचा निनाद, जोरदार आतिषबाजी, बाळूमामांच्या नावाने चांगभलचा गजर करीत तीन जेसीबीने श्री संत बाळूमामांच्या पालखीवर भंडाऱ्याचे मुक्त उधळण करत जत तालुक्यातील येळावी येथील बाळूमामा मंदिराच्या समोर भंडारा उत्सव साजरा केला आहे. आमदार गोपीचंद पडळकर, चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज बाळूमामांच्या जीवनावर ज्यांनी संगीतमय कीर्तन सादर केले ते मेजर विक्रम जगताप यांच्यासह हजारो भाविकांनी भंडारा उत्सवात हजेरी लावली. बाळूमामांच्या गाण्यावर लहानपणापासून थोरांपर्यंत सगळ्यांनी ठेका धरत भंडारा उत्सवात आपला सहभाग नोंदवला. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामांचा आदमापूर येथील भंडारा उत्सव पडताच अमावास्येला जत तालुक्यातील येळावी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीनं येळावी येथील श्री संत बाळूमामा मंदिरात भव्य भंडारा उत्सवाचे आयोजन करण्यात आले. पहाटे पाच वाजता मदने परिवाराच्या वतीनं श्री स अभिषेक घालण्यात आला. गंगाधर उर्फ पिंटूस्वामी यांनी श्री स अभिषेक घातला. सायंकाळी सहा वाजता हरिभक्त तुकाराम बाबा महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत मदने वस्ती येथून श्री संत बाळूमामांच्या पालखीचे मंदिराकडे प्रस्थान झाले. ढोलाच्या निनादात पालखीचे मंदिरासमोर आगमन होताच होमहवन करण्यात आले. कीर्तनकार मेजर विक्रम जगताप यांनी दोन तासांच्या आपल्या कीर्तनात बाळूमामांचं जीवनपट उलगडून दाखवत कलयुगातही बाळूमामा हा सर्वसामान्य गोरगरिबांचा आधारवड असल्याचं सांगत मामांची सेवा करा, मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करा, अन्नदान करा असे आवाहन केले. मंदिराभोवती पालखीच्या सवाद्य पाच प्रदक्षिणा झाल्या. पालखीवर तीन जेसीबीच्या सहाय्याने भंडारा आणि फुलांची उधळण करण्यात आली. तीन हजाराहून अधिक भाविक भंडारा उत्सवात सहभागी झाले होते. महाप्रसादाने भंडारा उत्सवाची सांगता झाली. श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं दोनशे पन्नास टी शर्ट यावेळी तुकाराम बाबा यांनी बाळूमामा सेवकांना वाटप केले. Bureau report, S B N Marathi, Jat.